आता आपण जे आपले कुणाल दाते सरांची आपण थोडीशी मुलाखत घेणार आहे.
नवीनच असं वाटतं बादलकडे सुरुवात आहे.
खास करून म्हणजे तुम्ही बघितलं असेल कुणाल दाते सरांना आपल्या कल्याण ग्रामीणमध्ये त्यांचं नेहमीच समालोचन ऐकायला खूप आवडतं.
डायरेक्ट हिटचा सामना या प्रयत्नामध्ये भरपूर पुढे गेल्या बॉल बॅलन्स जातो अशाने बॅलन्स षटकार काढला इथे शिवदेवने.
आणि मेन गोष्ट म्हणजे आज ते एवढ्या मोठ्या टुर्नामेंट म्हणजे IPL सारख्या टुर्नामेंटमध्ये आज सुद्धा कुणाल दाते सरांचा आवाज तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि सरांचा पाहायला मिळतो देखील.
22 धावा झाले, 3 गडी बाद. दुसरं षटक प्रगती करत असताना शेवटचा बॉल शिल्लक आहे. 5 षटकांची लढत. यानंतर दोन्ही पडाली वाकलन बी रत्नागिरी वाकलन बी विठ्ठलाच्या स्पर्धेमध्ये रनरअप संघाला नाईट स्पर्धेमध्ये
आणि मी सरांची काय मुलाखत घेणार तुम्ही नक्कीच बघा. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आज कल्याण डोंबिवलीमध्ये जेव्हा जेव्हा मोठे टुर्नामेंट असतात तेव्हा आवर्जून तुम्हाला बोलण्यात येतो आणि जे तुमचे शब्द आहेत जेव्हा लोकांच्या कानावरती येतो, खरंच मॅच बघायला तो आनंद एक वेगळाच असतो सर.
यांच्यामध्ये असं वाटत होतं अर्जुनच्या स्पर्धेत सुद्धा सुपर 8 मध्ये क्वालिफाय होईल, मात्र सोमनाथ बॅटिंगच्या षटकात धावा भरपूर आल्या आणि इथे एक चांगला झेल टिपलाय प्रवीणने. फलंदाज बाद होईल, गोलंदाजला माघारी परतावं लागेल. 22 वरती लागणारा पुढचा धक्का राणेवेला.
आणि सर, तुम्हाला एक गोष्ट आठवत असेल का, कल्याण डोंबिवलीमध्ये तुमची पहिल्यांदा कल्याण ग्रामीणमध्ये एंट्री कधी झाली, कुठल्या मॅचसाठी?
मला आजही आठवतंय ज्यावेळेला दिनेश पाटील यांच्या स्पर्धेमध्ये मी गावदेवी खार्डी चषकामध्ये आलो होतो. त्याच्यानंतर याही तुमच्या देसाईच्या ग्राउंडवर सावली मैदानामध्ये प्रमोद दादा, सुखदेव काका म्हात्रे यांच्या स्पर्धेमध्ये मी आलेलो होतो. आणि त्याच्यानंतर कुठेतरी भारतातली सगळ्यात मोठी स्पर्धा स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषकामध्ये मला त्याच्यानंतर संधी मिळाली. 2016 मध्ये त्यावेळेला ज्यावेळेला जयंबिका टोंडरे हा संघ मैदानामध्ये खेळत होता त्यावेळेला 2-3 डायलॉग मी माझे त्या स्पर्धेमध्ये पेश केले होते. त्याच्यामध्ये वाघ जखमी झाला तरी तो आयुष्याला कंटाळत नाही, तो वाला डायलॉग तो प्रचंड व्हायरल झाला. आणि त्यानंतर कल्याण डोंबिवली ग्रामीण क्रिकेटने भरपूर प्रेम दिलं. मग त्याच्यानंतर अनेक स्पर्धा या कल्याण डोंबिवली ग्रामीण क्रिकेटच्या मी सातत्याने कव्हर करत असतो आणि हे तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे म्हणूनच आज तिथपर्यंत पोहोचलोय.
24 धावा 24 धावा बनवले, 4 गडी बाद. परागची सरासरी विकेट गेली धावसंख्या विकेट 4 गेले आणि त्याच्या मध्ये आले.
तसंच सर, कल्याण डोंबिवलीतलं एक तुम्ही म्हणजे क्रिकेट कल्याण ग्रामीण असोसिएशनचं एक सदस्य म्हणून तुमच्याकडे देखील नक्कीच बघायला तर का तुम्ही एक फॅमिली मेंबर झालेले आहेत.
तिसऱ्या षटक विचार केला तर आज मयूर म्हात्रे येते दुसऱ्या फळीमध्ये. म्हात्रे
तो कितीही मोठा टुर्नामेंट असेल ते तुमच्याशिवाय पार पडत नाही का तुमच्या आवाजाशिवाय पार पडत नाही. आणि खरंच खूप चांगलं वाटतं सर.
ऋषी प्रमोद म्हात्रेला आपण पाहताय.
आणि तसं तुमचं प्रेमळ स्वभाव देखील, तुम्हाला तुमच्या आवडीची म्हणजे सर्वात आवडीची टुर्नामेंट कुठली असू शकते?
प्रवीण म्हात्रे पाटील आहे.
माझ्या आयुष्यामध्ये भरपूर टुर्नामेंट मी केलेले आहेत.
गोलंदाज लेगला हितेश म्हात्रे.
त्याच्यामध्ये मी आवर्जून उल्लेख नेहमीच करतो स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषकाचा.
हितेश म्हात्रेच्या
त्याच्यानंतर मी रत्नागिरी चॅम्पियन्स ट्रॉफीचा उल्लेख करेन.
धावा
पूर्वी जर तुम्ही विचार केला तर सचिन गोळे यांची शक्ती ट्रॉफी ही स्पर्धा व्हायची, ती स्पर्धा, आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी ही स्पर्धा, संजय पोतनीस साहेबांची सुप्रीमो ट्रॉफी ही स्पर्धा, या सगळ्या ज्या ट्रॉफीज आहेत या सर्व ट्रॉफीनी टेनिस बॉल क्रिकेटला एक वेगळी उंची दिली आहे.
कव्हरच्या दिशेने खेळत आहे, क्षेत्ररक्षक तिथपर्यंत ठेवण्यात आलेलं आहे. ऋषी प्रमोद म्हात्रे चांगला झेल टिपलाय, फलंदाज बाद होईल, राकेशला माघारी परतावं लागेल. अजून एक धक्का मैदानामध्ये
आणि त्यातल्या त्यात आतापर्यंत झालेल्या 16 धमाका बिग बॅश लीग, तारिक सय्यद यांच्या स्पर्धा, त्याच्यामुळे क्रिकेटला एक वलय प्राप्त झालाय. आणि मला आवर्जून उल्लेख करायला आवडेल की कुठेतरी या ज्या टेनिस बॉल क्रिकेटच्या स्पर्धा आहे याच्यामुळे टेनिस बॉल क्रिकेटला ग्लॅमर आलाय आणि त्याचमुळे आज टेनिस बॉल क्रिकेट टीव्हीवर दाखवलं जात आहे, स्टार स्पोर्ट्स सारख्या वाहिनीवर दाखवलं जात आहे, सोनी लिव्ह सारख्या ऍपवर दाखवलं गेलंय. आणि याचं श्रेय मी ज्या टुर्नामेंटचं नाव घेतलं या सगळ्या टुर्नामेंटला जातं, कारण यांनी टेनिस बॉल क्रिकेटला सुगीचे दिवस दाखवलेत.
2 चेंडू होकार आहेत 5 धावा. काडीची एक जबरदस्त खेळी केली खाडी संघ.
नक्कीच सर. आणि सर मेन गोष्ट बघायला गेलो का जर आज आपला कल्याण ग्रामीण असोसिएशनचे जर असतील तर आपले केतनचं मी आवर्जून नाव घेईल.
मॅच टाय झाली खेळण्याचा विचार करताना क्रिकेट मॅच काडी संघाला गमावली जाते. टॉससाठी यायचे गौरीपाडा टीमचे कॅप्टन परी 11 जगदंबा म्हात्रे टीमचे कॅप्टन इथे ऑलरेडी आलेले.
पहिल्या स्टार्टिंगला प्रमोद म्हात्रे होते, निलेश म्हात्रे होते, पिंट्या जोशी होते, भरपूर असे कल्याण ग्रामीणनी क्रिकेटर दिले आहेत.
त्यामुळे गौरीपाडा कॅप्टन मयूर म्हात्रे, गुड्डू म्हात्रे असतील, अनंत असतील, रवी असतील,
आणि मेन गोष्ट अशी आहे का सर, आता जे टेनिस क्रिकेटला याच्या अगोदर म्हणजे तुम्ही बघितला तर 6 वर्षाच्या अगोदर या टेनिस क्रिकेटला तेवढा व्हॅल्यू नव्हता, पण आज कुठेतरी इंटरनॅशनल लेवलला टेनिस क्रिकेट नेऊन पोहोचलाय सर.
बंटी शेळके असतील, कॅप्टन कोणी असाल तर टॉससाठी येऊन हवा आणि हार्दिक हार्दिक स्वागत. गौरीपाडा संघाने सुद्धा जबरदस्त खेळ केला या स्पर्धेच्या विक्रमच्या स्पर्धेमध्ये मात्र सुद्धा आउट केलं.
नक्कीच आज ISPL देखील एवढा मोठा टुर्नामेंट होतो सर. तसेच रतनबुवा, स्वर्गीय रतनबुवा म्हणजे खूपच मोठा भारतामधली मला तर वाटते पहिली ते मॅच असू शकतं.
2च्या ओव्हरमध्ये 21 धावा रवीने केल्या.
आणि मेन आवर्जून मी विनोददादांचं नाव घेणार का, विनोददादांनी कल्याण डोंबिवली टेनिस क्रिकेटला एक शिस्त लावून दिलेली आहे.
देशाच्या बॅटिंगसाठी रवीने वेग प्रचंड आहे. 22 वरती 5 विकेट. बॅट्समॅन जयंत पाटील रनआउट झाले.
एक शिस्तीचा क्रिकेट म्हणजे कल्याण डोंबिवली.
संपलेल्या मॅचमध्ये जातोय क्रिकेट मात्र ऋषी पुन्हा पाहते
एक्झॅक्ट, कल्याण डोंबिवलीचं क्रिकेट म्हणून मला जास्त आवडतं. तसं पाहिलं तर या परिसरामध्ये आल्यानंतर 12 टीम 9 सामने रोज कव्हर करायचे असतात.
या स्पर्धेमध्ये ऋषी म्हात्रे यांच्या नावाचे स्वागत तुम्हाला पाहायला मिळणार आहे. श्रद्धांजली चषक
समालोचक या नात्याने नक्कीच काम मोठं आहे, दिवसाला 9 सामने कव्हर करणं, परंतु बोलण्याची जास्त संधी मिळते.
प्रयत्न होता, चेंडूने बॅटचा संपर्क झाला नाही.
सकाळी उठून यायला लागतं, परंतु मजा एवढी येते ही स्पर्धा कव्हर करत असताना.
चेंडूचा वापर नाहीये सर्व्हिसचा, त्यामुळे डॉट बॉलची समाप्ती.
भरपूर चांगले चांगले संघ या परिसरामध्ये आहेत.
ग्रामीण टेनिस बॉल क्रिकेट रेग्युलर 1 प्लस दोन्ही टीमची चर्चा.
कल्याण डोंबिवली ग्रामीण क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष विनोदजी रतन पाटील साहेब यांनी एक वेगळ्या लेवलची शिस्त लावलेली आहे आणि जे नियम आहेत ते जे नियम त्यांनी बनवले, त्यांच्या संघटनेने बनवले आहेत, खरोखर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
दोन्ही टीमची रेग्युलर आणि म्हात्रे होता खजिना आहे.
नक्कीच सर. आणि सर आता जे नवीन संकल्पना म्हणजे स्वर्गीय रतनबुवा चषक बोलला तर काहीतरी दरवर्षी नवीन संकल्पना घेऊन येत असतं.
ऑनसाईडला कॅच होता, हाही चांगला चेंडू होता मयूरचा. वेगाने आला होता निरंजन सावंत सरांच्या इशाऱ्याने एक रनचे मिळेल.
आता त्यांनी जी नवीन संकल्पना आणली म्हणजे 1 रुपयाने एंट्री, 1 रुपया भरून एंट्री फी आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे.
5 गडी बाद 23 ची संख्या असताना येत नाहीये, त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष करावं लागतं या मॅचमध्ये आपण पाहतोय.
आणि ही जगामध्ये पहिली मॅच असू शकते का एवढ्या लाखाच्या नाही तर करोडाच्या हिशोबात तो जात असेल पूर्ण आयोजन.
मॅच या संघाचे दोन संघ दुसऱ्या फेरीमध्ये दाखल झाले.
हो नक्कीच, आपण पाहिलंय की आदरणीय प्रमोदजी रतन पाटील म्हणजेच राजू दादा आणि त्यांचेच बंधू विनोदजी रतन पाटील साहेब, रमेश पाटील साहेब, या सगळ्या बंधूंच्या माध्यमातून ही स्पर्धा दरवर्षी तुमच्या भेटीला येत असते आणि विजय पाटील साहेब देखील त्याच्यामध्ये आहेत.
अक्षय म्हात्रे कुठेतरी आवडत होता फिल्डरने या लगेच 9 सामने
हे संपूर्ण जे पाटील कुटुंब आहे यांनी क्रिकेटला एक वेगळी शिस्त लावलेली आहे.
काशीनाथ दादा झाले, पूर्ण नवदुर्गा,
गौरीपाडा टीमची कॅप्टन्सी
त्याच्यामध्ये काशीनाथ दादा पाटील यांचा मी देखील उल्लेख करेन, त्याचबरोबर अनंत पाटील आणि संपूर्ण मॅनेजमेंट जय दुर्गा
कुमार म्हात्रे यांचे आगमन झाले.
पूर्ण नवदुर्गा, नवदुर्गा.
माता, जय दुर्गा माता क्रिकेट संघ काटई यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीची मॅनेजमेंट असते आणि यावर्षी तर फक्त 1 रुपयामध्ये 48 ग्रामीण टीमला खेळण्याची संधी मिळणार आहे.
कुमार या श्याम भोईर साहेबांचे आगमन झाले. एसीसी कॅटेगरीमध्ये या मॅचमध्ये श्याम भोईर आपले
भरघोस अशी पारितोषिक आहेत आणि पहिल्यांदा 21 वर्षाच्या क्रिकेटच्या इतिहासामध्ये स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषकाच्या डे अँड नाईट फॉर्मॅटमध्ये खुल्या गटातले सामने होणार आहेत.
एसीसी गुढी ग्रामस्थ राजूची गुढी मान्यवर आले असतील या मॅचमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत.
40+ एक वेगळा कॉन्सेप्ट आहे. भिवंडीच्या संघांना आता यावर्षी स्थान देण्यात आलेलं आहे त्या 12 टीमच्या फॉर्मॅटमध्ये.
चांगली गोलंदाजी, गोलंदाजी वेग प्रचंड गोलंदाजी. 3 षटकांचा प्रयत्न, बारा काढून लगेच पाणी घेऊन जा त्यांना.
त्याच्यामुळे या स्पर्धेची लेवल एका वेगळ्याच उंचीवर ही स्पर्धा गेलेली आहे आणि मला असं वाटतंय, नक्की खात्रीने सांगतो, यावर्षी स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषक ही स्पर्धा भारतातली सगळ्यात मोठी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल.
3 षटकांचा तुम्हाला सगळे धावसंख्येची 27. प्रवीण म्हात्रे चांगला इन्व्हेस्टिगेशन. लक्षात घ्या, स्पर्धेचा नियम आहे 12 खेळाडू असतात, मध्ये सेपरेट डीजे बॉक्सच्या बाजूला सुरू होत
असं सर, खेळणाऱ्यांसाठी देखील तसेच पारितोषिक असतात आणि मेन प्रेक्षकांसाठी देखील दररोज तिथे 2 ते 3 हजार रुपये, जर एखादा प्रेक्षक जर कुठे कामाला रोजगार म्हणून जर त्याला 500 रुपये रोजगार असेल तर तो रतनबुवा स्वर्गीय मॅचमध्ये येऊन आयवा कॅच घेऊन तो 2000 रुपये घरी घेऊन प्लस टी शर्ट देखील या गोष्टी ते घरी घेऊन जाऊ शकतात. खरंच तर कुठेतरी ही मॅच बघण्यासाठी प्रेक्षकांना देखील उत्सुकता असते का ही मॅच स्वर्गीय रतनबुवा कधी चषक होतो.
हो, नक्कीच आतुरता आहे आणि ती आतुरता आता संपली आहे, कारण 18 फेब्रुवारी पासून 2 मार्च पर्यंत ती स्पर्धा तुमच्या भेटीला येणार आहे. अनेक संघ खेळत आहेत, प्रत्येक रिजन मधले संघ खेळत आहेत आणि सगळेजण एन्जॉय करतील त्या पद्धतीमध्ये आता या स्पर्धेचं स्वरूप आलेलं आहे. आणि मी मगाशी देखील उल्लेख केला, आताही उल्लेख करतो की या वर्षीची स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषक ही स्पर्धा नक्की पहा. एक चांगली स्पर्धा भारतीय टेनिस बॉल क्रिकेटला यावर्षी विनोदजी रतन पाटील साहेब आणि त्याचबरोबर प्रमोदजी रतन पाटील साहेब, रमेशजी रतन पाटील साहेब आणि त्याचबरोबर विजय दादा देणार आहेत. जय दुर्गा माता क्रिकेट संघ काठी देणार आहे.
Thank you sir. Kunal Date सरांशी चर्चा केली आणि स्वर्गीय रतनबुवा चषकाबद्दल आपण सरांची काय गोष्टीबद्दल मुलाखत घेतली.
म्हात्रेच्या 2 षटकाच्या स्पेलमध्ये फक्त
खरंच ज्या भारतामध्ये नव्हे तर आता जगामध्ये जी एक नंबरचा टुर्नामेंट म्हणजे स्वर्गीय रतनबुवा स्मृती चषक.
मला वेळ जास्त घेऊ नका.
नक्कीच तुम्हाला देखील, तुम्ही देखील बघायला जावा.
देसाई संघाचे किक सपोर्टर सचिन भोईर यांचं आगमन झालंय आणि या सचिन भोईर आपलं खरेदी करतात सोबत देसाई संघाचे खंदे समर्थक नितेश म्हात्रे गोलंदाजी करण्यासाठी.
18 तारखेला ही मॅच चालू होणार आहे आणि शेवटचा दिवस 2 तारखेचा असणार आहे. तर आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. नक्कीच तुम्ही जा आणि तुम्हाला मी लाईव्ह लोकेशन देखील दाखवणार आहे कुठे होणार आहे स्वर्गीय रतनबुवा मूर्ती चषक. चला गाईज, आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
व्हाईट बॉल 28 वरती 5.
चला गाईज, बाय बाय.
नितेश म्हात्रे गोलंदाजी करण्यासाठी देसाई.